हॅलो नमस्कार, मी सुजाता स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूबच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर सकाळचे दहा वाजले होते आणि माझा इथे स्वयंपाक चालू होता. सर्वात पहिल्यांदा मला तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा द्यायच्या आहेत आणि नक्कीच आता सगळेजण घाई गडबडीमध्ये मस्त आपला स्वयंपाक पटकन आटपून घेतात आणि हळदी कुंकवासाठी एकमेकांच्या घरी बोलवलेलं असते, त्यामुळे पटकन घरातलं आवरायचं आणि हळदी कुंकवाला जायचं असंच ठरलेलं असते. तसंच आजही माझंही होतं. आज मी सकाळी लवकर दहाला म्हणजे सकाळच्या जेवणासाठी सगळं घरातलं आवरलं होतं, का स्वयंपाक करायचा होता आणि बाकीचे मग कपडे वगैरे धुणं झाल्याच्यानंतर तर आता हळदी कुंकवासाठी इकडे तिकडे बोलवतात आणि मग एकदा का घराच्या बाहेर निघलं की मग लवकर घरी येणं परत होत नाही. म्हणजे इथं बोलवलं की मग त्यांनी बोलवलं की परत त्यांच्यासोबतच्यांनी बोलवलं की असं आपण फिरत असतो. तर अशाच प्रकारे आता हे सगळं चाललं चाललंय तर मजा येते. हे चार आठ दिवस का होईना आपण मस्त रोज प छान प्रकारे तयार होतो आणि एकमेकांच्या घरी जातो किंवा असं चालता बोलता आपण झाला का स्वयंपाक एवढंच बोलणं असते, पण आता मात्र थोडासा वेळ घालवतो एकमेकांसोबत बायका बायका. आणि त्यातही आता आजकाल तर मस्त पहिले असं उखाणे वगैरे घ्यायचे होते, पण आजकाल उखाणे पण घेणं चालू आहे आणि त्यातही छान छान गो गेम गो खेळ वगैरे बऱ्याच ठिकाणी अरेंज करतात. तर आमच्या इथे पण एक छोटासा असा छो खेळ अरेंज केला होता. तर ते मला तुम्हाला सांगायचं आहे की बाजूलाच शेजारीच बोलवलं होतं आणि त्यांनी मग एक छोटासा गेम अरेंज केला होता. त्यामध्ये त्यांनी चिठ्ठ्या केल्या होत्या आणि चिठ्ठ्या केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये लिहिलं होतं की मेरा पती मेरा दिवाना है, मेरा पती मेरा मजनू है, मेरा पती म्हणजे काही ठिकाणी मेरा खडूस है किंवा मेरी जिंदगी है, अशा बऱ्याचशा चिठ्ठ्या त्यांनी केल्या होत्या. आणि प्रत्येकजण जायचं आणि ती चिट एक चीट काढायची आणि मग बस हे करायचं म्हणजे नाही का वाचायचं. आणि ते गाणं आहे ना की भला है बुरा है कैसा भी है मेरा पती मेरा है, असं होतं. तर त्या ब- पूर्ण त्या गाण्याला आहे ना कंप्लीट करायचं होतं. तर आज मला पण एक चिठ्ठी आली होती की मेरा पती मेरा दिवाना है असं निघालं आणि ही छोटीशीच छोटासाच खेळ आम्ही एवढा एन्जॉय केला. तर त्या याबद्दलचा शॉर्ट व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तर सकाळचे दहा वाजले होते आणि इथे माझा स्वयंपाक सुरू होता. आता मला म्हणजे भाजी मी करून घेतली होती, आता फक्त मला गरम गरम चपात्या करून वाढायचं होतं. म्हणजे भाजी एक भाजी तयार केली होती, मला परत मेथीची पण भाजी बनवायची होती आणि म्हटलं पहिल्यांदा चपाती करून घ्यावं. आणि पिलूच्या पप्पांना घाई होती, मग ते म्हणले मेथीची भाजी मला नको, मला सा साधीच भाजी आहे, ती भाजी जी झालेली आहे ती वाढून दे पटकन. म्हणून मग मी पहिल्यांदा चपात्या करायला घेतल्या आणि पिलूला मेथीची भाजी आवडते, त्यानंतर मग मला पिलूसाठी मेथीची भाजी पण तयार करायची होती. आता हे सगळं करत असताना म्हणजे काही लोकांचा मला आलेला अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. आता अनुभव म्हणजे कसा की काही लोक असे असतात की त्यांना कोणत्याही परिस्थितीत लोकांचं चांगलं दिसत नाही, ते फक्त ना म्हणजे negative गोष्टी शोधणारे असतात आणि लोकांसमोर म्हणजे आता कोणत्या व्यक्तीच्या म्हणजे माघारी हायलाईट करून सांगतात की ह्या या यानं ना त्या त्याला असं केलं मग ते करणं चुकीचं होतं वगैरे वगैरे. आता मला हे कळत नाही की ह्या लोकांना असं करून काय सुख मिळते, म्हणजे माहीत नाही प्रत्यक्षरित्या प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या. आता समजा माझी जर कोणी चुगली करत असेल किंवा माघारी बोलत असेल तर तो माणूस जो आहे करणारा, त्याला हे कळत नाही की प्रत्यक्षरित्या किंवा अप्रत्यक्षरित्या तो स्वतःचा स्वभाव सांगतोय की स्वतः तो कसा आहे, म्हणजे त्यांना त्याची इमेज खराब करतोय. ह्यासुद्धा गोष्टीची त्याला खरी कळत नाही की हे असं का बरं वागतोय तो आणि स्वतःची रियालिटी तो रिप्रेझेंट करतोय. सुरुवातीला अशा लोकांशी कसं डील करायचं हे मला कळत नव्हतं, पण आता आता ना मी डील करायला शिकले चांगल्या प्रकारे आणि उशिरा का होईना, म्हणजे खरंच सांगते, मला दुनियादारी समजली असं म्हणायला हरकत नाही. आणि मला तुम्हाला तुम्हाला विचारायचं की तुम्हाला असा अनुभव आला आहे का, किंवा मग आलाच असेल, कारण की आता हे जगामध्ये सर्रास चालतच आहे की माघारी बोलणं किंवा मग माघारी निंदा करणं किंवा चुगली करणं हे चालतं. पण मी खरं सांगू का, मी आतापर्यंत मला जे वाटलं ना, मी त्या माणसाच्या समोर बोलते, त्या व्यक्तीच्या समोर बोलते, अदरवाईज मी त्या मी नाही बोलत, म्हणजे मी तिथेच थांबवते बोलणं जर मला पटत नसेल तर. पण काही लोक असं करतात, मग हे त्यांना त्याच्यात काय सुख मिळते काय नाही हे मला कळत नाही. कारण जगामध्ये अशा ब बऱ्याच गोष्टी होतात किंवा मग आपण आजूबाजूला बघतच असतो की हे सर्रास चालतं की एखादी व्यक्ती येते आपल्यासमोर आणि दुसऱ्या व्यक्तीची काहीतरी चाडीचुगली करून जाते आणि परत ना मग त्या व्यक्तीला हे कळत नाही की मी का बरं असं करतोय, म्हणजे त्याला माझ्यासमोर वाईट ठरवून काय सिद्ध करायचं असते माहीत नाही. पण असं नाही की जगामध्ये अजिबातच चांगली लोकं नाहीत, असंही नाही. जगामध्ये तुरळक का होईना चांगली लोकं आहेतच, पण negative लोकं काय होतं प्रचंड प्रमाणाने जास्त आढळतात ते. आणि आज म्हणजे आता आपण जेव्हा बारकाईने ओळखायला पाहिजेत सगळ्या लोकांना, आणि आता मला तरी असं वाटते की मी बारकाईने चेहरा ओळखायला शिकले बऱ्याच जणांचा आणि अशाच प्रकारे आता दुनियादारी शिकले, कारण की खूप खूप मला वेळ लागला दुनियादारी शिकायला, खरं सांगते. पण शिकले का होईना, म्हणजे मला प पहिल्यांदा काय व्हायचं, सुरुवातीला अशा लोकांचा मला खूप त्रास व्हायचा, म्हणजे हे लोक असं कसं वागू शकतात किंवा यांना मन नाही का, किंवा हे कर्माला घाबरत नाहीत का, किंवा मग परिणामाला घाबरत नाहीत का, असं वाटत होतं. किंवा मग आपण आपण काय करतो माहिती आहे का, की एखादी गोष्ट, म्हणजे माझा तरी असा स्वभाव आहे पर्सनली सांगायचं, की एखादी गोष्ट करत असताना हजार वेळा आपण त्या गोष्टीचा मी विचार करते की ही गोष्ट करणं योग्य आहे का, याचे परिणाम काय होतील किंवा याचा काय रिझल्ट असणं असेल. पण हे लोक ना म्हणजे ते फक्त आपल्यापुरता म्हणजे पावलापुरताच विचार करतात आणि मग म्हणतात की हा नशिबात होतं म्हणून झाला असेल कदाचित, किंवा मग लिहून होतं अक्षर म्हणून झाला असेल कदाचित. तर हे जे काही लोक असतात ना, हे लोक नेमकं कशाने बनलेले असतात मला काही कळत नाही. आणि काही लोक अक्षरशः दगड असतात म्हणायला काही हरकत नाही, असेही काही लोक असतात. आपण म्हणतो ना की म्हणजे काही लोकांना प्रेमाने जिंकलं पाहिजे वगैरे वगैरे, किंवा मग ते पुढचे लोक कितीही वाईट असले तरी पण म्हणजे आपण चांगलं राहिलं ना की ते लोक चांगले राहतात. पण काही लोक असे अजिबात नसतात, त्यांना कितीही जीव लावा, काहीही करा, पण ते लोक ना त्यांची जागा सोडत नाहीत, म्हणजे त्यांचा स्वभावही सोडत नाहीत. आणि म्हणतो ना आपण म्हणजे एकदमच हेक्काड काही लोक असतात, तर ते त्यांचा स्वभाव काही सोडत नाही. तुम्ही त्यांना चांगलं बोला की कॉल करा किंवा मग काही वस्तू देऊन आपली म्हण म्हणतो ना आपली की संबंध चांगला वाढवण्याचा प्रयत्न करा. पण काही लोकं आहे की नाही असे अजिबात त्यांची जागा सोडत नाहीत, त्यांचा स्वभाव सोडत नाहीत. तर या गोष्टीत ह्या गोष्टीचा मला अनुभव जास्त आलेला आहे आणि मग मग मी ह्या गोष्टी सगळ्या सोडून दिल्या, कारण की या गोष्टीमध्ये काहीच मिळत नाही. त्यामुळे नंतर मी विचार केला की आपल्याला यातून काय फायदा होतोय, म्हणजे आपण चांगलं राहतोय तरी पण काही फायदा होत नाही. मग त्यानंतर मी स्वतःवर जास्त फोकस करायला शिकले. आणि खरंच तुम्हाला असा अनुभव आला आहे का, किंवा मग आजार कोणता, ऑफकोर्स आता प्रत्येकाच्या लाईफमध्ये चांगल्या वाईट गोष्टी घडतच असतात. आता ह्या ज्या गोष्टी घडल्यात माझ्यासोबत, तर ह्या मी गोष्टी तुमच्यासोबत एक माझी छोटीशी फॅमिली तयार झालेली आहे म्हणून मी शेअर केलं. आणि तुम्हाला जर तुम्ही रिलेट करत असताना या गोष्टींसोबत तर नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि चांगल्या वाईट गोष्टी तर मी तुमच्यासोबत म्हणजे आता ही वाईट गोष्ट घडली की अशी लोकं आपल्या आजूबाजूला भेटली, पण चांगल्या गोष्टी जरी झाल्या तरी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करणार आहे. आणि जर तुम्ही ह्या गोष्टींसोबत रिलेट करत असाल ना तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून सांगा, मला आवडेल तुमचं पण ऐकायला. आणि आता बघा माझ्या चपात्या वगैरे सगळ्या होत आल्या होत्या आणि नेमकं असं झालं की म्हणजे शेवटच्या दोन तीन पोळ्या करत असताना मला लक्षात आलं की तेलच संपले. म्हणजे काल मी बाहेर मग गेले होते मार्केटमध्ये, पण त्या गोष्टीचं लक्षच राहिलं नाही. अवांतर गोष्टी खर विकत घेण्यामध्ये हे कळालंच नाही की तेल संपलंय. तर मग मला आत्ताच पिलूच्या पप्पांनी तेल आणून दिले, तुम्ही बघितलं असेल. आणि एक पॅकेट म्हणजे जवळच दुकान आहे, मग मी तिथून आणून आणायला सांगितलं त्यांना आणि त्यांनी मला आणून पण दिलं. तर आता इथे माझ्या चपात्या झाल्या. आणि बऱ्याच गोष्टी असं असते की किचनमध्ये जेव्हा मी स्वयंपाक करत असते तेव्हा माझ्या आणि पिलूच्या पप्पामध्ये असं डिस्कशन होत असते. म्हणजे दिवसभर त्यांच्यासोबत पण काही गोष्टी घडलेल्या असतात तेव्हा ते मला सांगतात आणि माझ्यासोबत पण काही गोष्टी घडल्या किंवा मला काही गोष्टीचा अनुभव आला तर मी त्यांच्यासोबत चालते तर सांगते. म्हणजे असं डिस्कशन आमचं होत असते. तर आता हे डिस्कशन मी माझ्याजवळ पण म्हणजे माझ्याजवळ एक वायटी फॅमिली छोटीशी छान अशी तयार झालेली आहे, म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. आणि मला खरंच एवढा आनंद होतोय आणि इतकं छान वाटतंय तुमच्यासोबत शेअर करताना ह्या गोष्टी. तर आता माझ्या इथे चपाती झाली होती आणि आता मला फक्त भाजी बनवायची होती, म्हणजे म्हणजे मेथीची भाजी, कारण की आतापर्यंतची भाजी तर झाली होती, संपत आली होती ती भाजी. आणि आता मला भा मै मेथीची भाजी करायची होती. तर त्यासाठी मी मेथी वगैरे निवडून घेतली. सकाळीच भाजीपाला दारावर आला होता आणि मग सणावारासाठी खरेदी करण्यामध्ये भाजीपालाच आणायचं मी विसरले, म्हणजे थोडा बहुत आणले होते पण मेन काय काय लागणार होतं तेच विसरले. तर मग मेथीची भाजी दारावर आल्यानंतर मी पहिल्यांदा खुडून घेतली ती भाजी आणि मग त्या तांदूळग्याची पण भाजी आली होती आणि हिरव्या मिरच्या वगैरे होत्या माझ्याकडे. तर हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर मी तुम्ही बघू शकता. आता ही मेथीच्या भाजीची रेसिपी तुमच्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि अशी मेथीची भाजी करा, म्हणजे बरेच जण मूग डाळ, टमाटर वगैरे मेथीची भाजी बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी आपली पद्धत आहे, पण ह्या पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा, एक नंबर भाजी लागते. तर आता तुम्ही बघू शक तुम्हाला मी दाखवलं की पातेल्यामध्ये मी ठेचा टाकलेला आहे, म्हणजे हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा टाकलेला आहे त्यामध्ये, आणि मीठ टाकले आणि कोथिंबीर टाकली आणि ते असं तेलामध्ये छान झाकून ठेवायचं आणि एक दहा मिनटं लागतात, म्हणजे हे मंद आचेवर शिजू द्यायचं. आणि जे काही टमाटर आपण टाकलेलं आहे, मग टमाटर थोडंसं जास्त असेल तर मोठं असेल तर तुम्ही एक टाका किंवा मग छोटे छोटे असतील तर तुम्ही दोन टाका. आणि नंबर एक भाजी होते ही.
तर हे झाकून ठेवायचं आणि ही मॅश होऊ द्यायचं. आता ही भाजी मला ना म्हणजे आमच्या बाजूच्या बाजूलाच आहेत काकू, त्यांनी शिकवलेली आहे मला. त्यांच्या हातची मेथीची भाजी एवढी आवडायची, मग मी एकदा जाऊन लिटरली बघितली बघितलं की त्यांनी कशी करतात आणि त्याप्रमाणे मी तेव्हापासून ही भाजी करते. तर मला ही चपातीसोबत भाकरीसोबत खायला खूप आवडते. आता ते शिजल्याच्या नंतर छान वांग्याचे पातळ काप केले, वांग्याचे पातळ काप टाकलेत आणि जी काही मेथी इथे खुडलेली आहे ती मेथी खुडून टे टाक टाकून द्यायची त्याच्यामध्ये. तर आता त्यामध्ये काही असे देठं होते, म्हणजे मोठमोठे देठं होते, जे कोवळे होते, मी काही ते काढत बसले नाही, कारण हे चांगले असते, म्हणजे बारीक कवळे देठ असतील तर काढायची काही आवश्यकता नाही, ते छान पचन पण होते आणि पौष्टिक त्यात त्यातच असते सगळे जीवनसत्व, म्हणून मी बारीक बारीक का काढले नाही अशा जास्त देठ, आणि जे मोठे मोठे होते ते काढले. तर मग जेव्हा आपण हिरवी भाजी टाकतो त्यामध्ये तर छान असं फिरवून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं, कंपल्सरी झाकून ठेवायचं, म्हणजे मेथी आहे ना त्यामधून पाणी सोडते आणि त्यामुळे आता तुम्ही बघू शकता की किती पाणी सोडले, म्हणजे मी थोडं पण पाणी यामध्ये ॲड केलेलं नाही आहे, पण भरपूर पाणी भाजीचं सुटलं आहे आणि याच पाण्यामध्ये वांगे शिजणार आहेत. आता वांगे शिजायला काही फार जास्त वेळ लागत नाही, म्हणजे एका लवकरच ते शिजून जातात. तर बघू शकता तुम्ही भाजी किती सुंदर झालेली आहे. आता इथे मी पिलूला ताट वाढून दिलेलं आहे, छान मेथीची भाजी आणि चपाती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉग.